नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. यावर्षी संत तुकाराम बीज 16 मार्चला साजरी केली जाणार आहे. या दिवशी तुकाराम महाराजांचे साधक संत श्रेष्ठांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतात. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. या निमित्ताने देहू इथे मोठा उत्सव साजरा केला जातो. संत तुकाराम हे 17व्या शतकातील एक वारकरी संत होते. त्यांचा जन्म माघ शुद्ध वसंत पंचमीला झाला. पंढरपूरचा विठ्ठल हे तुकारामांचे आराध्य दैवत होते. देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी एक चमत्कार आज देखील बघायला मिळतो. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक नांदुरकी नावाचे वृक्ष आहे. आजही तो तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12:02, अर्थातच ज्यावेळी तुकोबाराया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो आणि याची अनुभूती सहस्त्र भक्तगण घेतात. मित्रांनो, श्रीरामाने शरयू नदीत देह समर्पित केला तर श्रीकृष्णाने पार्थाचा बाण लागल्यावर तोही सदेह अनंतात विलीन झाला. सदेह वातावरणात म्हणजेच पंचमहाभूतात गेलेले हे दोन्ही अवतार होते. परंतु मानव असूनही सदेह जाण्याचे सामर्थ्य दर्शवणारे संत तुकाराम महाराज हे एकटेच होते. यातूनच ते मानव नसून मानवाच्या रूपातील एक अवतारच होते असे म्हणावे लागेल. संत तुकाराम महाराज सतत भावावस्थेत असायचे. त्यांची देहबुद्धी अत्यंत अल्प म्हणजेच जीवनातील नित्यकर्मे करण्याएवढीच शिल्लक होती. बाकी सर्व काळ ते हरिनामात दंग असल्याने ते देहात असूनही नसल्यासारखेच होते. पूर्णरूपी देवत्व असेच असते. मित्रांनो, देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक वृक्ष आहे. त्याचे नाव नांदुरकी. आजही तो तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12:02 तुकोबाराया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो आणि याची अनुभूती सहस्त्र भक्तगण घेतात. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे उत्तर अध्यात्मात असते, कारण अध्यात्म हेच एकमेव असे परिपूर्ण शास्त्र आहे. देवाच्या भक्तीमुळे संत विश्वमन आणि विश्वबुद्धी यांच्याशी म्हणजेच ईश्वर मनाशी आणि बुद्धीशी एकरूप झालेले असल्याने संतांना सर्व ज्ञात असते, कारण ईश्वरी बुद्धीला सर्वच माहिती असते. नांदुरकी वृक्षाचे मिळालेले ज्ञानही याला अपवाद नाही. भक्त प्रार्थना करतात त्यावेळी ईश्वर त्यांना त्यांचे विचार सुचवतो. हे विचार भक्ताकडून लिहिले जातात. याला ईश्वरी ज्ञान असे म्हणतात. गुरुकृपेमुळे अशाच मिळालेल्या ईश्वरी ज्ञानातून तुकाराम बीजेच्या दिवशी नांदुरकी वृक्ष हलण्याविषयी मिळालेले विचार आम्ही सांगत आहोत. देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी विष्णू तत्वाशी संबंधित क्रियाशक्ती तेथील भूमीमध्ये भोवऱ्याच्या स्वरूपात कार्यरत आहे. त्यामुळे त्या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच स्थळ, काळ आणि वृक्ष हलण्याचा तो क्षण यांच्या एकत्रित संयोगाने भूगर्भातील शक्ती कार्यरत होते आणि वैकुंठातील विष्णू ऊर्जा स्थळाला दुपारी 12:02 स्पर्श करते. त्याचवेळी विष्णू तत्वात्मक प्रकट ऊर्जेचे भूमीवर अवतरण होते आणि त्यामुळे या ऊर्जेच्या स्पर्शाने वृक्षाची पाने हलताना दिसतात. मित्रांनो, नांदुरकी वृक्ष हलणे यामागे स्थळ महात्म्य असण्याबरोबरच काळ महात्म्यही आहे. येथे स्थळ आणि काळ या दोन्ही ऊर्जांचा संगम झालेला आहे. तुकाराम महाराजांनी बरोबर दुपारी 12:02 वैकुंठगमन केले. या दिवशी स्थळाशी संबंधित जी ऊर्जा वैकुंठ लोकातून खाली आली ती येथेच म्हणजे नांदुरकी वृक्षाच्या ठिकाणी घनीभूत झाली. कारण या वृक्षाच्या ठिकाणीच तुकाराम महाराज आणि सर्व समाज मंडळी एकत्रित जमली होती. श्री विष्णूचा वैकुंठ लोक हा क्रियाशक्तीशी संबंधित आहे. आजही या ठिकाणी भूगर्भात ही ऊर्जा सूक्ष्म भोवऱ्याच्या स्वरूपात वास करत आहे. अजूनही भक्तांच्या आणि लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेपायी वैकुंठ लोकातून ही काळ ऊर्जा तुकाराम बीजेच्या दिवशी विशेष साक्ष देण्यासाठी वैकुंठ लोकातून बरोबर दुपारी 12:02 भूमीच्या दिशेने येते. हे एक प्रकारे श्री विष्णूच्या क्रिया ऊर्जेचे भूमीवरील अवतरणच असते. मित्रांनो, याचा अनुभव आम्ही प्रत्यक्ष घेतला आहे. भारतातील संत परंपरा या परंपरेच्या रूपाने वर्षानुवर्षे भक्त कल्याणासाठी देव येत असलेली ही अवतरण साक्ष किती महान आहे याचीच आम्हाला यावेळी प्रत्यक्ष प्रचिती घेता आली. यावेळी भोवतीचे वातावरणही स्तब्ध होते. जणू काही इतर पशुपक्षी, झाडेही हा क्षण बघण्यासाठी आतुर झालेले असतात. ते आपल्या सर्व हालचाली थांबवून स्तब्ध झालेले असतात असे वाटते. मित्रांनो, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्या वेळेपासून भूमीत घनीभूत झालेल्या स्थळविषयक क्रियाशक्तीच्या भोवऱ्याला बरोबर तुकाराम बीजे दिवशी वैकुंठ लोकातून येणारी काळ ऊर्जा ज्यावेळी स्पर्श करते त्यावेळीच याची साक्ष म्हणून हा वृक्ष हलतो. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.